नमस्कार, मी राजन ताम्हाणे, या नाटकाचा दिग्दर्शक आहे. तर ते नाटक आहे that's the spirit. आज साहित्य संघातला त्याचा शुभारंभाचा प्रयोग झाला, तुडुंब गर्दीत प्रयोग झाला तो. आणि प्रेक्षकांच्या ज्या काही प्रतिक्रिया प्रेक्षकांच्या ज्या काही प्रतिक्रिया मिळाल्या त्या इतक्या उत्तम होत्या की मी भारावून गेलो या सगळ्यांनी.
सर, दिग्दर्शक म्हणून आज तुम्ही एवढ्या एक चांगल्या सिनियर ॲक्टरला आदिती देशपांडेला तुम्ही घेऊन नाटक करता, तर त्यांचा आणि तुमचं काय बॉन्डिंग असणार एक नवीन नाटकामध्ये?
नाही, <clears throat> दिग्दर्शक म्हणून सिलेक्शन माझंच असतं. आर्टिस्ट कोण कोण घ्यावेत, या रोलला कोण न्याय देऊ शकेल, न्याय देण्यापेक्षा कसं उत्तम परफॉर्म करू शकेल, हे सगळं काम दिग्दर्शकाचं असतं. म्हणजे एकदा का नाटकाची स्क्रिप्ट लेखकांनी माझ्याकडे दिल्यानंतर त्या बाळंतपण सगळी मला करावी लागते. म्हणजे मीच सिलेक्ट करतो, म्हणजे निर्माताही सांगत नाही, तो माझ्यावर सगळं सोपवतो, कारण त्याचा माझ्यावर विश्वास असतो. म्हणून तुम्ही सांगाल ते आणि तुम्ही कराल, निवडाल तो आर्टिस्ट, आणि तुम्ही चांगलेच आर्टिस्ट निवडणार असं त्यांचं म्हणणं असतं. कल्पना कोठारी, विलास कोठारी हे जे आमचे निर्माते आहेत त्यांचा माझ्यावर खूप विश्वास आहे. त्यामुळे त्यांनी माझ्यावर सोपवलं होतं की कोण आर्टिस्ट असावेत. मग मी ते ते आर्टिस्ट कसे मिळतील मला जे माझ्या मनात आहेत. म्हणजे मी साधारण आता एखाद्या रोलसाठी मी चार आर्टिस्ट कोण कोण असू शकतात त्याची एक मी लिस्ट बनवतो प्रत्येका क कॅरेक्टरसाठी. मग ह्यातलं मला कोण मिळू शकेल, मग त्याची माहिती मी, कारण सर्वसाधारण हल्ली लोकांचं काय झालं ना की त्यांना माहीत असलेले चेहरे हवे असतात. आता आदिती देशपांडे की जी याच्यात मेजर रोल करते, तिचा तिची एक सिरियल चालू होती. त्या सिरियलच्या संदर्भात मला कानावर आलं होतं की आता खूप वर्ष ती सिरियल चालली, आता ती बंद होणार आहे. तर मी लगेच फोनाफोनी चॅनेलशी करून मला कळलं की ती कधी बंद होते. त्याच्या आधीच तिला मी फोन केला आणि मग ती तयार झाली. ती म्हणाली ओके राजन दादा तुमच्याकडे काम करायचं म्हटल्यानंतर मी स्क्रिप्टचं पण मी अपेक्षा करत नाही, तुम्ही चांगलंच असणार. म्हटलं अगं मेजर रोल आहे. तर ती म्हणाली ओके. वाचन कधी करायचं वगैरे असं काही म्हणाली नाही, कारण मी तिला सांगितलं उत्तम रोल आहे, तुला करायला लागेल. तर तिने ते हो म्हटलं. त्याच्यानंतर संग्राम समेळ. आता संग्रामला खूप पूर्वी संग्रामनी माझ्या नाटकात काम केलं होतं, दोन हजार दहा साली वगैरे, पंधरा वर्ष झाली असतील तेव्हा. सिरियल बंद होणार आहे. तर मी त्याला फोन केला, तो म्हणाला अरे ही आता संपणार आहे, तर काका मला प्लीज नाटकासाठी बोलवा. आणि नेमका तो मला मिळाला आणि ह्या रोलसाठी तो इतका करेक्ट कॅरेक्टर ते मी हेरून ठेवलं होतं ते मला मिळालं. तर अशा पद्धतीने आदिती, संग्राम, आता मी तर काय मी करतोच, त्यामुळे मी होतो, पण उरलेले तिघेजणं जे नाटकात आहेत त्यांनी सगळ्यांनी त्यांचं पहिल्या पहिलंच व्यावसायिक नाटक आहे. पण ते सगळे व्यावसायिक सोडून बाकी बाहेर खूप कामं करतात, एकांकिका स्पर्धा हे ते या बऱ्याचशा गोष्टी करतात.
बरोबर.
पण तेही आत्ता नाटक बघताना असं कुठेही वाटलं नाही की त्यांचं हे पहिलं व्यावसायिक नाटक आहे.
बरोबर.
इतके ते हुशारीचे सगळे नट मला मिळाले आणि ती सगळी भट्टी छान जमून आली.
सर, एकंदरीत नाटक बघितलं की that's a spirits हा जो एकदम अँटिक जो शब्द आहे तो कसं जसं माणसाला विचारतो ना, that's a spirit म्हणजे काय, कोणावर अवलंबून आहे, कशावर अवलंबून आहे? तर जेव्हा ते नाटक कोणी बघणार आहे म्हणजे तेव्हा प्रश्न उभा राहतो, ही आईवरती अवलंबून आहे का मुलावरती अवलंबून आहे? तर त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
नाही नाही, माझ्या सगळ्याच नाटकांची नावं ती वाचल्यानंतर नाटक काय आहे किंवा त्याची गोष्ट कधीच कळणार नाही. आता माझं पहिलं नाटक सविता दामोदर परांजपे, हे नुसतं टायटल आहे, एका बाईचं आडनाव आहे ते, नाव, नवऱ्याचं नाव आणि आडनाव काही नाही, पण नाटक बघितल्यानंतर अरे काय नाव आहे या नाटकाला.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
सगळीच माझी नाटकं आत्तापर्यंत कुठलंही नाटकाचं नाव वाचल्यानंतर लक्षात येणार नाही त्याचा विषय काय, आणि तेच मला हवं असतं. माझ्या नाटकाच्या नावातनं नावाचा नाटकाचा विषय कळता कामा नये, ते तुम्ही बघा आणि मग मला सांगा की ते नाटक त्याला दिलेलं नाव हे करेक्ट आहे की नाही.
वा वा,
त्यामुळे आजपर्यंत कोणीही मला असं म्हणालेलं नाही की अरे हे का नाव दिलं, असं झालंच नाही. चव्वेचाळीसावं नाटक आहे तरीसुद्धा आजसुद्धा that's the spirit ह्या नावानेच सगळे आता हे नाटक ओळखायला लागलेले.
yes,
मग that's the spirit बघायचे, आता त्याच्यातनं फोर्स आहे, That's the spirit असं आपण नेहमी म्हणतो.
बरोबर.
आपण that's the spirit असं नाही म्हणत कधी, त्याला एक फोर्स आहे, त्या इंग्लिश शब्दांना पण फोर्स आहे, that's the spirit. आणि म्हणून हे नाव
म्हणजे एखाद्या गोष्टीचं आपण बलिदान देतो की जेव्हा आपण अरे हे काहीतरी चांगलं जाऊ, अरे that's a spirit जास्त शता.
दॅट्स एखाद्यानी काहीतरी समोरच्यासाठी काय केलं तर आपण म्हणतो अरे that's the spirit यार, हेच मला तुझ्याकडनं एक्सपेक्टेड होतं.
हां,
तर ते म्हणून ते that's the spirit हे नाव मी मीच दिलेलं नाव, लेखकाने वेगळं नाव दिलं होतं, त्यामुळे हे नाव मीच दिलेलं आहे.
वा
त्यामुळे सगळ्या नाटकांची जेवढी चव्वेचाळीस नाटकं झाली त्या सगळ्या नाटकांची नावं मीच दिलेली आहेत आणि मोस्टली इंग्लिश असतात.
वा वा,
आता प्रपोजल हे नाटक, तर ते बघितल्यानंतर कळतं की अरे एका कॉन्स्टेबलनी एका वेश्येला प्रपोजल प्रपोज केलेलं आहे लग्नासाठी, आणि म्हणून ते मी प्रपोजल नाव दिलं होतं आणि ते इतकं चपकल बसलेलं आहे.
बरोबर. सर, आता एकंदरीत बघितलं, आता हा नाटकाचा कल भरपूर एकदम कमी झाला आहे, खूप प्रेक्षक वर्ग भरपूर कमी येतो आहे. क असं आपली किती चांगली चांगली नाटकं येत आहेत, जात आहेत, पण कथाची सटक आहे, आपण एवढ्या मेहनतीने उभं करतो, सर्व काय करतो, पण आपण कुठे प्रमोशन करण्यासाठी हे नाटक जे आपल्या प्रेक्षकांना जाणार ते कुठे आपण अटकतो का? काय कम म्हणजे कमतरता कमी होते का तिकडे? तर त्याबद्दल तुम्ही काय सांगणार? कारण की हिंदी चित्रपटाच्या बाबतीत बघायला गेलो पटकन पब्लिक जाते, पण मराठी नाटक आपण स्वतःचं नाटकसुद्धा असूनसुद्धा मग पब्लिक आपल्याकडे येत नाही. त्याचं कारण कुठे आपण कुठे शोधू शकतो?
नाही नाही, इथे प्रेक्षकही कमी पडत नाहीत आणि नाटक किंवा सिनेमा बनवणारेही कमी पडत नाहीत.
बरोबर
कमी पडतं कुठे नाटक?
प्रेक्षक येत नाही. आता झालं आहे काय, पूर्वी कसं होतं, फक्त आपण वर्तमानपत्र वाचून त्यातनं सगळं बघून मग ते नाटकाला किंवा सिनेमाला जायचं किंवा नाही हे ठरवत होतो.
बरोबर.
पण आता आता वर्तमानपत्रच मुळात लोकांच्या घरी खूप कमी येतात. त्यात लोकं वाचतात कुठलं, पहिलं ठळक पहिली बातमी, त्याच्यानंतर डायरेक्ट शेवटची की ज्याच्यात स्पोर्ट्सचं असतं, खेळा खेळाबद्दल असतं.
बरोबर.
मधली पानं वाचायला लोकांना वेळ नाही. आणि आमच्या नाटकाच्या जाहिराती ह्या मधल्या पानात असतात. आता ही मधली पानं, कारण मी ट्रेननी खूप पूर्वी प्रवास करायचो, कारण लोकं जेव्हा पेपर घरी वाचायला मिळत नाही सकाळच्या घाईत, तेव्हा ते इथे येऊन वाचायचे. तेव्हा पण माझी नाटकं बरीच बऱ्यापैकी, माझी तीन तीन चार चार नाटकं असायची.
बरोबर.
मी जेव्हा उभं राहून बघायचं, अरे हा आत्ता मधलं पान बघेल, मग मधलं पान बघेल, तर तो अजिबात मधलं पान जिथे जाहिराती असतात ते तो बघत नव्हता. आईला म्हटलं, हा बघणार कधी माझी जाहिरात आणि येणार कधी माझ्या नाटकाला. मग हळूहळू सुरुवात झाली सोशल मीडियाची.
बरोबर आहे.
आता हा सोशल मीडिया इतका स्ट्रॉंग आहे आमच्या नाटकासाठी सुद्धा आम्हाला खूप फायदा होतो. कारण आत्ताची जी तरुण मंडळी काय किंवा इव्हन नोकरी करणारी पण पन्नाशीच्या घरातली, पन्नास ते साठच्या मधलीसुद्धा सोशल मीडियामध्ये किंवा यूट्यूब आणि ह्या सगळ्या ह्याच्यात गुंतलेले असतात.
बरोबर आहे.
सतत टी व्ही नाही पाहत ती लोकं, टी व्हीवरच्या बातम्या बघतात, सिरियल बघतात, गप्प बसतात. पण आता सोशल मीडिया इतका स्ट्रॉंग झाल्यामुळे आम्हाला ते सोशल मीडियाच्या थ्रू सगळ्यांकडे पोचवावं लागतं. आता आर्टिस्ट सिलेक्शन काय, किती लाईक्स मिळाले त्या आर्टिस्टला ह्याच्यावर नसतं. लाईक्सवर आर्टिस्ट मोठा होत नाही.
बरोबर आहे.
आर्टिस्ट काम काय करतो आणि त्याला लोकांनी किती ॲक्सेप्ट केलं आहे त्याच्यावर त्याचे लाईक्स नाही तर त्याची पत ठरवली जाते.
काय करतो त्याच्यावर? बरोबर आहे.
पण आम्हाला लाईक्स नाटकाच्या जाहिरात जेव्हा सोशल मीडियावर येते तेव्हा जेव्हा लाईक्स मिळतात ना, ते आम्हाला हवे असतात.
वाह! वाह!
ते एवढ्यासाठीच हवे असतात की हे लाईक्स म्हणजे ते कमेंट पण टाकतात, अरे आम्हाला लवकरच बघायचं आहे, कुठल्या थिएटरला करताय, आम्ही इथे राहतो, आम्हाला मुलाबाळांसकट पाहण्यासारखं आहे का ते नाटक.
त्याबरोबर कमेंट पण लागतात. बरोबर. कधी-कधी असं पण होतं, कधी चुका कुठे झाल्या ते चुका पण सांगा बा हे बरोबर मग ते पण असतं.
तर ती सगळी मंडळी अशा पद्धतीने तिथे सोशल मीडियावर व्यक्त होतात.
येस.
बघायचं बघायचं, मग आम्ही त्याच्यावर टाकतो की लवकर या, तुम्ही कुठे राहत असाल तर त्या एरियात, समजा आता डोंबिवलीला असेल, डोंबिवलीच्या थिएटरला येऊन पहा, कल्याणला असेल कल्याणला बघा, मुंबईत बघा, मुंबईत तर एवढी थिएटर्स आहेत.
बरोबर.
त्यामुळे आता नाटकाला प्रेक्षकांची कमतरता नाही. झालं आहे काय, हल्ली शनिवार रविवारचीच नाटकं होतात.
बरोबर.
पूर्वी सोमवार ते शुक्रवार रोज नाटकं असायची. सोमवारी सकाळी शो असायचा शिवाजी मंदिरला.
बरोबर.
पूर्वी दहाचं नाटक होतं. का असायचं तेव्हा? कारण त्यावेळेला सोमवारी दादरची दादरची दुकानं ही बंद असायची.
अच्छा.
सोमवारी दादर बंद.
बरोबर आहे.
त्यामुळे लोकं काय ठरवायची, अरे आज काय आपण खरेदीला नाही जाऊ, आपण नाटकाला जाऊया.
वाह! वाह!
आणि नुकतंच नुसतंच तसं नाही तर त्या ते जे दुकानदार होते पूर्वीचे ते सगळे मराठी होते. त्यामुळे पाच सहा दिवस काम केल्यानंतर दुकानात त्यांना नाटक कधी बघतो असं वाटायचं. पण आता ते सगळे दुकानदार महाराष्ट्रीयन आणि मराठी नाही राहिले. म्हणजे शंभर टक्क्यातले हार्डली टेन का फिफ्टीन पर्सेंट आपण पकडूया तेवढेच मराठी लोकांची दुकानं आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे ती लोकं सगळी मुंबईच्या म्हणजे आता दादर वगैरे असतील तर ती सबबमध्ये राहायला गेली, इकडनं घर सोडून दुसरीकडे मोठ्या घरात राहायला गेले, कारण ती स्वस्त पडतात.
बरोबर आहे.
त्यामुळे त्यांचा काही दोष नाही. त्यामुळे मुंबईतली नाटकं आता फक्त शनिवार रविवार राहिलेली की ज्या दिवशी सेकंड सॅटर्डे, थर्ड सॅटर्डे असे जे सुट्ट्या बिट्ट्या असतात ना, तर सगळी लोकं मुलाबाळांना घेऊन नाटकाला येतात.
अच्छा.
आणि हल्ली तर मी असं बघतो, आमच्या इथे येणारे नाटकाचे प्रेक्षक आहेत ना, ते असे आहेत की ते एकटे येतच नाही किंवा नवरा बायको अशी जोडी येतच नाही, मुलं बाळं असतील तर त्यांना घेऊन येतात आणि ते त्यांना दाखवतात आणि मग ते आमच्याकडे येतात, अहो ह्यांनी हे पहिल्यांदा बघितलं आहे हां हे नाटक. <laughs> म्हटलं हीच अशी प्रेक्षकांची पिढी तयार व्हायला पाहिजे. कलाकारांची, ॲक्टर्सची पिढी तयार होते, आम्हाला प्रेक्षकांची पिढी हवी की जे त्या काळात जाऊन पहाटे पहाटेपर्यंतची नाटकं बघायची, ती पिढी आता राहिलेली नाही आहे. तर ती पिढी प्रेक्षक घडवण्याची पिढी आता सुरू झालेली आहे. त्याच्यासाठी आईवडिलांनी आपल्या मुलांना नाटकं दाखवायला पाहिजे आणि येतात. मी तुम्हाला सांगतो, सिक्स्टी पर्सेंट आईवडील हे मुलांना घेऊन येतात आणि आम्हाला भेटतात.
बरोबर आहे.
अहो ह्याचं पहिलंच आहे नाटक आणि पहिल्यांदाच आयुष्यात बघ.
बरोबर आहे. बघितलं.
मग त्या मुलाशी बोलायला मला इतकी मजा येते. तो म्हणतो नाही मी हे सिनेमे बघितले ते
चित्रपट बघणं आणि नाटक बघणं तर जमीन आसमानाचा फरक आहे.
तर त्यामुळे त्यांना आता त्यातला तो फरक जाणवायला लागलेला आहे. त्यामुळे ते सगळी पोरं म्हणजे इव्हन कॉलेजची पोरं, इतकी पोरं आता कॉलेजची नाटकाला येतात, कारण आता ते ना सोशल मीडियावर ते यूट्यूब वगैरे बघून ना ते कंटाळलेत.
येस येस. कंटाळते.
हल्ली सिनेमा इतका वेळ कोणी मोबाईलवर बघत नाही, त्यांना लाईव्ह परफॉर्मन्स बघायचा, जिवंत अभिनय काय असतो तो बघायचा.
बरोबर आहे.
आणि ते बघण्यासाठी म्हणून हल्ली ती सगळी नवीन पिढी यायला लागली. पण ते सुद्धा सुट्टीतच येणार, त्यांना अभ्यास असतो. <coughs> आई वडील काय प्रत्येक वेळेला त्यांचं तिकीटं नाही काढणार.
बरोबर आहे.
पण जेव्हा अशी काही मुलं भेटतात मला, तर मी त्यांना म्हणतो, तुम्ही या माझ्या नाटकात, मित्रांना घेऊन या, फुकटात दाखवणार नाही. माझं पाचशे रुपये तिकीट असेल तर मी तुम्हाला तीनशे रुपयात देईन, पण तुम्ही ते नाटक बघा.
बरोबर आहे.
तर अशी ती पिढी घडवायची आम्हाला प्रेक्षकांची.
चांग चांगलं आहे. आता जाता जाता कसं आपलं एक दिग्दर्शक म्हणून तुम्हाला एक विचारतो आहे की आपलं थोडंसं काय हायलाईट कळेल काय नाटकाचं, आपल्या दॅट्स अ स्पिरिटचं काय?
हायलाईट हे अख्खं एकतर नाटक आहे, कारण तो विषय सुरू कधी होतो आणि तो विषय संपतो कुठे, ही दोन टोकं आहेत.
बरोबर.
त्यामुळे ह्या दोन टोकांच्या मधलं जे घडवायचं असतं, टोक तर मला माहिती असतं, ते टोक तर मला माहिती असतं ते कसं करायचं असतं ते, पण मध्ये घडवणं खूप महत्त्वाचं असतं की जिथे आम्हाला प्रेक्षकांना बांधून ठेवायचं असतं.
बरोबर आहे.
आणि ते बांधून ठेवणं फक्त कलाकार नाही करू शकत, ती त्यांचा अभिनय करतील, पण ते अभिनय काय नुसते समोर येऊन बोलत नाहीत, त्याच्यासाठी त्यांचे मुवमेंट्स असतात, त्यांना त्या प्रत्येक वाक्यातला अर्थ सांगावा लागतो. अर्थ सांगितल्यानंतर त्या मुवमेंट्सच्या वेळेला त्यांना पॉज घ्यावे लागतात. आता हे सगळं म्हणजे नाट्य वाचन, नाटकाच्या स्क्रिप्टचं वाचन आणि ॲक्च्युअल उभं राहिल्यानंतरचं नाटक, ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक पडतो.
बरोबर आहे.
कारण ते नाटक आपण कादंबरीसारखं वाचतो जेव्हा पुस्तक रूपात वाचतो तेव्हा, पण जेव्हा ते उभं करतो
इथे प्रत्येक पात्रामध्ये उभे असतात.
एक्झॅक्टली, त्यामुळे ते प्रत्येक पात्राचं नुसतं एक एक पात्रच नाही बोलत, त्या पात्राला समोरचं काय बोलतोय ते ऐकून मग बोलायचं आहे.
हां, बरोबर आहे.
त्याला दिले डायलॉग म्हणून नाही बोलायचं, त्याला त्याची रिॲक्शन घेऊन मग त्याला ॲक्शन करायची.
बस बस.
त्यामुळे ते इतकं सोपं नसतं आणि ते करून घेण्याचं काम की जे अत्यंत कठीण आहे ते मी करतो ॲज अ दिग्दर्शक. म्हणजे जेवढे आता नामवंत दिग्दर्शक आहेत ते सगळीही अशी त्यांच्या पद्धतीने, प्रत्येकाची स्टाईल बसवण्याची वेगळी असते, माझी वेगळी आहे. त्यामुळे त्या पद्धतीनं ते त्यांच्याकडनं, त्यामुळे समोरच्यांना बघताना अरे आपण हे घरातच नाटक बघतोय असं वाटतं.
बरोबर आहे.
असं वाटतं कामा नाही की अरे दुसऱ्या घरात कुठेतरी हे नाटक चाललं आहे. नाही, माझ्याच घरात हे नाटक चाललंय की काय. इतकं ते सहज अभिनय असणं आणि सहज मुवमेंट ठेवणं, सहज प्रकाश योजना करणं, सहज त्याच्या मागचं बॅकग्राऊंड म्युझिक देणं, सहज सेट असणं. सेट असा नाही की पंधरा वर्ष राहिलेला माणूस जर का घर दाखवायचं असेल आपल्याला की ह्या घरात हा पंधरा वर्ष राहतो आणि तो जर का घरातली पायरी उतरताना खाली बघून उतरत असेल, ह्याचा अर्थ तो नवखा आहे घरात. आपण आपल्या घरात उतरताना आपण खाली पायरी बघतच नाही, आपल्याला सवयच असते की ही पायरी माझीच आहे, रोजची आहे, पायाखालची.
बरोबर आहे.
तर हे सगळं जेल करण्यासाठी दिग्दर्शकाचं काम असतं आणि ते मी ह्या नाटकाच्या निमित्ताने, म्हणजे that's the spirit या नाटकाच्या निमित्ताने मी उत्तमरित्या पार पडले असं मला वाटतं. आणि वाटतं एवढ्याचसाठी की प्रेक्षकांच्या मिळणाऱ्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या अवाढव्य आहेत, काहीच्या काही प्रतिक्रिया आहेत.
आता जाता जाता आपल्या थोडासा थोडक्यात प्रेक्षकांना काय आव्हान देणार?
प्रेक्षकांना माझं एवढंच म्हणणं आहे की हे नाटक, प्रेक्षक हो, ह्या नाटकाचा जो विषय आहे ना तो मी बोलून दाखवण्याचा नाही आहे, कारण तो एकदा तुम्हाला दाखवला ना तर तुम्हाला ते ऐकल्यावर तर मजा येईलच, पण ते नाटक बघून जी उच्च कोटीची मजा येईल ना ती वेगळीच आहे. हा विषय कौटुंबिक आहे, पण नॉर्मल कुटुंब जसं असतं ना, नवरा बायकोतली भांडणं, सासू सुनेतली भांडणं, किंवा मुलांबरोबर आईवडिलांचं पटत नाही, मुलांचा मुलांना आईवडिलांचं बोलणं ऐकायचं नाही आहे, असे जे सगळे विषय आहेत ना ज्याला आपण कौटुंबिक जिव्हाळ्याचं नाटक म्हणतो, तर तो जिव्हाळा तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त असा विषय या नाटकात आहे की जो बघितल्यानंतर तुम्ही म्हणाल की असा विषय आजपर्यंत कुठल्याच नाटकात आम्ही कधी पाहिला नाही, ऐकला नाही. आणि म्हणून मला तुम्हाला हा विषय आत्ता उलगडून नाही सांगायचा आहे. तुम्ही प्रत्यक्ष या, पहा. मी त्या नाटकात तर काम करतोयच, त्यामुळे आत्ता मी जे काय बोलतोय ते तुम्ही नाटक पाहिल्यानंतर मला भेटायला या आणि मग तुम्ही मला सांगा, अहो बरं झालं तुम्ही विषय नाही सांगितलात तो. ही ह्या नाटकाची खासियत आहे, म्हणून हे नाटक बघायला तुम्ही जरूर या.
That's the spirit.
That's the spirit.
Thank you.
Thank you.